आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 6 गोष्टींबद्दल ज्या हळूहळू दररोज तुम्हाला श्रीमंत होण्यापासून अडवतात. अनेकदा आपली मेहनत कमी नसते, पण आपली मानसिकता, आपली सवय, आपले निर्णय आपल्याला मागे ओढत राहतात. आपण विचार करतो की मी खूप काम करतो, मग पैसे कुठे जात आहेत? कारण पैसा येण्याआधीच काही गोष्टी त्याचा प्रवाह थांबवतात. या 6 गोष्टी समजून घेतल्या आणि बदलल्या तर तुमचं आयुष्य आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे बदलू शकतं. नंबर 1, कमाईपेक्षा जास्त खर्च करणे. ही सवय इतकी सामान्य आहे की बहुतांश लोकांना लक्षच राहत नाही की महिना संपायच्या आधीच पैसे संपतात. क्रेडिट कार्ड, कर्ज, छोटे मोठे खर्च हे सर्व मिळून तुमच्या आर्थिक प्रगतीवर मोठा अडथळा निर्माण करतात. जर खरोखर श्रीमंत व्हायचं असेल तर खर्चावर नियंत्रण असणं आवश्यक आहे, गरजेचं आहे आणि इच्छेचं फरक ओळखायला शिका. खर्च कमी झाला की पैशाला योग्य दिशेने वाट मिळते आणि त्यातून गुंतवणूक होऊ लागते. नंबर 2 मित्रांनो, फक्त एकच उत्पन्नाचा स्रोत ठेवणे. आजच्या काळात फक्त एक पगार किंवा एक व्यवसायावर अवलंबून राहणं म्हणजे स्वतःला जोखमीमध्ये टाकणं. नोकरी जाऊ शकते, व्यवसाय बंद पडू शकतो आणि अशा वेळी आर्थिक सुरक्षितता नसते. श्रीमंत लोक नेहमी अनेक उत्पन्नाचे स्रोत तयार करतात. छोट्या स्वरूपात सुरू केलेली दुसरी किंवा तिसरी कमाई भविष्यात मोठा फरक करते. हे आपल्याला पैशाच्या प्रवाहावर नियंत्रण देतं. नंबर 3 मित्रांनो, गुंतवणूक न करणे किंवा खूप उशिरा करणे. फक्त बचत करून कोणीही श्रीमंत होत नाही. पैसा वाचवला जातो, पण त्याला वाढवायचं असेल तर गुंतवणूक करावी लागते. लोक गुंतवणूक का करत नाहीत? भीती, ज्ञानाचा अभाव किंवा उद्या करतो ही सवय. पण छोट्या रकमेतही सुरुवात केली तरी सातत्याने गुंतवणूक केल्यास भविष्यात मोठा फायदा होतो. पैशाला कामाला लावायला शिकणं ही श्रीमंतीची खरी गुरुकिल्ली आहे. नंबर 4 मित्रांनो, चुकीची माणसं आणि चुकीचं वातावरण. तुम्ही कोणत्या लोकांसोबत वेळ घालवता, कोणाच्या विचारांमध्ये राहता, याचा तुमच्या प्रगतीवर थेट परिणाम होतो.
नकारात्मकता, तक्रारी आणि आळस असलेली माणसं तुमच्या वाढीमध्ये अडथळा निर्माण करतात, तर शिकणारी, मेहनती आणि प्रेरणादायी माणसं तुमच्या यशाला गती देतात. योग्य माणसांसोबत राहिलं की स्वतःही पुढे जाण्याची प्रेरणा मिळते. नंबर 5 मित्रांनो, वेळेचं योग्य व्यवस्थापन न करणे. श्रीमंत लोक जास्त वेळ नसतो, पण वेळेचा योग्य वापर करतो. जर दिवस सोशल मीडियात, मनोरंजनात किंवा अनावश्यक गोष्टींमध्ये जास्त असेल आणि महत्त्वाचे कामे ढकलली जात असतील तर आर्थिक प्रगतीच थांबते. दिवसाची योजना करा, महत्त्वाच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि वेळ योग्य ठिकाणी वापरण्याची सवय लावा. वेळ हा खरा पैसा आहे मित्रांनो. नंबर 6, स्वतःवर गुंतवणूक न करणे. सर्वात मोठी गुंतवणूक म्हणजे स्वतःवरची. अनेक लोक पैसे कपड्यांवर, मोबाईलवर, आनंदासाठी खर्च करतात, पण स्वतःच्या कौशल्यावर, ज्ञानावर, आरोग्यावर खर्च करायला थोडक्यात परावृत्त होतात. प्रत्यक्षात तुम्ही जितका शिकता, जितकं स्वतःवर काम करता, तितकं तुमचं मूल्य वाढतं. जसा माणूस शिकतो तसा त्याचा उत्पन्न स्तर वाढतो. कौशल्य, ज्ञान, स्वास्थ्य, संवाद क्षमता हे सर्व तुमच्या श्रीमंतीची गुरुकिल्ली आहेत. या 6 गोष्टी एकदा समजल्या की तुम्हाला कळेल की श्रीमंत होणं नशिबाचं नाही, तर सवयीचं, निर्णयाचं आणि विचाराचं प्रकरण आहे. खर्चावर नियंत्रण ठेवलं, अनेक उत्पन्नाचे स्रोत तयार केले, गुंतवणूक सुरू केली, योग्य माणसांमध्ये राहायला सुरुवात केली, वेळेचा योग्य वापर केला आणि स्वतःवर गुंतवणूक केली तर तुमचं आर्थिक जीवन पूर्णपणे बदलू शकतं. या 6 गोष्टी लक्षात ठेवा, अंगीकारा आणि जीवन बदलताना बघा. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या एका नवीन.